जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आता आपण पाहू शकता साने गुरुजी मार्ग ते हनुमान मंदिर पर्यंतचा जो रस्ता आहे तो बनवण्याचं काम चालू आहे, पाहू शकता. आणि ज्यांच्या माध्यमातून हा रस्ता बनतोय त्या आपल्या ताई हर्षदा ताई प्रवीण गावडे. ताई इथे ना उजेडा. हा बोला
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष हर्षला प्रवीण गावडे बोलते.
जरा आवाज नको.
आता जो आपण रोडचं काम चालू आहे, ह्या रोडच्या कामाची मागणी इकडच्या ग्रामस्थांनी माझ्याकडे चा-, चार महिन्यापूर्वी केली होती आणि आपलं ज्या वेळेला आमदार ताईंनी, अ, जनसंवाद घेतला होता त्या जनसंवादमध्ये मी ह्या रस्त्याची मागणी केलेली आणि या आमदार ताईंनी माझ्या मागणीला, माझ्या विनंतीला मान देऊन या रोडचं काम, अ, आधी पेवर ब्लॉक करणार होते, पण मा-, नागरिकांच्या मागणीनुसार त्यांना कॉन्क्रिटीकरण पाहिजे होतं, म्हणून आम्ही तिथे त्यांच्या मागणीनुसार जे त्यांना सोयीचं आहे त्यानुसार आम्ही इथे कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. आणि मला आनंद होतो आहे, खूप चांगल्या पद्धतीने रोडचं काम चालू आहे. नागरिकांना, तिकडच्या लोकांना सुद्धा खूप ब-, आनंद झालेला आहे की त्यांच्या मागणीच्या इच्छेला मान देऊन आमदार ताईंनी ह्या रोडचं काम घेतलेलं आहे. धन्यवाद.
ताई, मग हा निधी जो वापरला हा कोणाचा वापरला?
हा जो निधी आलेला आहे हा मुख्यमंत्री फंडातून ताईंना आलेला आहे आणि तो ताईंनी इथे कन्वर्ट केलेला आहे.
हा
जो निधी आलेला आहे हा मुख्यमंत्री देवाभाऊंनी आम्हाला पाठवलेला आहे आणि आतापर्यंत जी कामं आम्ही घेतलेली आहेत ती त्यांच्या सानिध्यातून घेतलेली आहेत. जे आज आता आमच्या बापाणा ते नायगाव रोडचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे आणि त्या रोडचं सुद्धा निधीसाठी देवाभाऊंनी सरळ सांगितलेलं आहे, जो काही निधी लागेल तो आम्ही देऊ, पण सगळ्या वसई रो-, विरारमधले जे खराब रस्ते आहेत त्या रोडचं काम सुरू झालं पाहिजे. आणि त्यांच्या मा-, विनंतीनुसार आता त्यांच्या म्हणण्यानुसार या सगळ्या वसई विरारमध्ये रोडची कामं जोरात चालू झालेली आहेत.
ताई, आणि तो हा महानगरपालिकेचा जो निधी होतो, जो घरपट्टे किंवा पाणीपट्टे वरना, मग तो निधी कुठे जातो?
तो त्यांना माहिती ना, तो मी नाही सांगू शकत.
हा,
मी कोणी महानगरपालिकेची प्रतिनिधी नाहीये, मी माझ्या गावाची प्रतिनिधी किंवा भारतीय जनता पक्षाची एक कार्यकर्ती म्हणून मी बोलू शकते. महानगरपालिकेचा निधी कुठे गेला, कसा वापरला, कोणी वापरला ह्याबद्दल मी नाही भाष्य करू शकत.
म्हणजे हा मुख्यमंत्री फंडातून आलेला निधी आहे.
हे आमच्या देवाभाऊंनी आम्हाला दिलेला निधी आहे हा.
तर जय महाराष्ट्र. पावसाचं काम जोरात चालू आहे.